नमस्कार, मी आदित्य गुरव, श्रीपूजक श्री महाकाली मंदिर, छत्रपती शिवाजीपेठ, कोल्हापूर. तर मंदिराची जर रचना जर तुम्ही बघितली किंवा मंदिराचं जर स्थान महात्म्य जर बघितलं तर साकोली कॉर्नरपासून व उभा मारुती चौकापासून सर्वात नजीक असं नवदुर्गातील सहाव्या दुर्गेचं असं मंदिर ही महाकाली मंदिर. महाकाली म्हटलं तर सर्वांच्या चेहऱ्यावर भुवया उंचावतात की ही देवी कशी, कारण हिचं एवढं उग्र स्वरूप, ही शंकराला आपल्या पायाखाली घेणारे अशी स्वरूप असणारी ती जगदंबा आई म्हणून कशी तरी ही घ्यायची. तर ही कोल्हापुरातील नवदुर्गांमधील सहावी नवदुर्गा असून मंदिराची रचना जर बघितली तर तीन खणी मंदिर आहे देवीचं, म्हणजे अंतराल मंडप, बहिर्मंडप आणि गर्भागार असं मंदिर असून जर देवीची जर तुम्ही मूर्ती बघितली तर साधारण 1.5 फूट उंचीची मूर्ती आहे. तर 1.5 फूट उंचीच्या मूर्तीच्या हातामध्ये जर तुम्ही साधारण गुगलवर जर सर्च केला तर महाकाली जर तुम्ही स्ट्रक्चर जर बघितला तर त्यामुळे तुम्हाला काय दिसणार की शंकरांच्या छातीवर पाय दिलेली जगदंबा, हातामध्ये तिच्या खडक त्रिशूळ आणि नरमुंडा आणि हातामध्ये तिच्या रक्ताचं पात्र असं दिसेल. पण इथलं जे मूळ मूर्ती सौंदर्य जसं आहे की तिचे जे पाय आहेत म्हणजे ती क्रमणपदामध्ये इथं उपस्थित आहे. म्हणजे श्रीकृष्ण जसे क्रमणपदामध्ये जसे आपल्या इथं उपस्थित आहेत तसे तर जगदंबेची मूर्ती ती 1.5 फूट असून तिच्या उजव्या हाताखालच्यामध्ये अमृतपात्र, वरच्या उजव्या हातामध्ये डमरू, तर डाव्या मागच्या हातामध्ये तिच्या त्रिशूळ आहे, तर खालच्या हातामध्ये शंख आहे. तर उजव्या पायाजवळ तिच्या महिषासूर रेडा म्हणजे जो रेडा आहे तो आहे, तर डाव्या पायामध्ये तिच्या सिंह आहे. तर एका बाजूला 5 पडीचा नाग आहे, तर एका बाजूला 1 पडीचा नाग म्हणजे कर्कोटेश्वर जो नाग आहे, ज्या नागाचे विष पतन पडून हा समोर अमृतकुंड जर तुम्ही बघितला असेल तो काळाच्या ओघामध्ये मुजून गेला, पण त्या कर्कोटेश्वर नागाचं विष इथं पडलं. त्यामध्ये महाकालीने आपल्या अमृतपात्रातलं अमृत टाकून ते अमृतकुंड सर्वांसाठी खुलं केलेलं होतं, पण काळाच्या ओघामध्ये ते अमृतकुंड मुजवलं गेलं. त्यानंतर मंदिराची जर तुम्ही उत्सव कार्य जर बघितला तर सगळ्यात पहिला उत्सव येतो श्रावणात शुद्ध पंचमीला म्हणजे नागपंचमीला. त्यानंतर येणारा उत्सव म्हणजे नवरात्र, आणि नवरात्रानंतर येणारा उत्सव म्हणजे वैशाख शुद्ध तृतीयापासून वैशाख शुद्ध अष्टमीला महाप्रसाद होतो. त्यानंतर येणारी शुक्रवारी किंवा मंगळवार देवीची पालखी सोहळा होते. अंबाबाईच्या रथोत्सवासारखे जसे प्रत्येक आतषबाजी परत वेगवेगळ्या विद्युत रोषणाईने झगमगाटात देवीची पालखी सोहळा इथं पार पडतो. आणि ह्या महाकालीच्या मंदिरासाठी दर्शन घेण्यासाठी आपण जरूरच यावं हीच विनंती.